मी 10वीच्या नंतर ॲक्च्युली इथे नव्हतो, मुंबई साईडला होतो, त्यामुळे मी जास्त काय जण मला ओळखत नाहीत. माझं 12वीपर्यंत शिक्षण झालं आणि त्यानंतर मी जॉब करायला सुरुवात केली. म्हणजे मी रमाडा नवी मुंबईमध्ये 5 स्टार हॉटेल आहे, त्याच्यामध्ये फायनान्स डिपार्टमेंटमध्ये काम करतो. माझी मिसेस नर्स आहे. मला 2 मुली आहेत. मोठी मुलगी माझी 7वीला आहे आणि छोटी मुलगी माझी 1लीला आहे. धन्यवाद.
बोलायची काही सवयच नाही, कधी कधी माईक घेतला नाही, कधी काही नाही. हा, संधी आली आहे. तर माझं नाव नयन जनार्दन दिघे आणि ह्यातले अर्धे तर मला ओळखतातच, म्हणजे एकत्रच कामानिमित्त भेटलो असं तसं. आणि माझे 3 जॉब झाले, गव्हर्मेंट झाले. पहिली MECB, BST आणि मंत्रालय. पण माझं नशीबच खराब पहिल्यापासून. एकाही ठिकाणी असं परमनंट झालो आणि लास्टला माझा जॉब आई गेल्यामुळं मला सोडून यावं लागलं. बाळूला सगळं माहिती. तर एवढं मला एक मुलगी आहे, ती आता 10वीला आहे. आणि योगायोग माझा असा आहे की मी अणे माळशेजच्या बसवरच आहे, त्यालाही माहिती आहे. बस, thank you.
सर्वांना नमस्कार. सरांचे आणि मॅडमचे आभार. मी सविता मंगेश नलवडे. मला धोलोडमध्ये दिलेले आहे. एक मुलगा BCA करतोय आणि आपल्या ह्या कार्यक्रमाचे आयोजन बाळासाहेब नलावडे आणि
नायकोडी
बाळासाहेब नायकोडी आणि प्रवीण कुमकर त्यांना धन्यवाद. Thank you.
Arjun Gajanan More. मी शेती करतो. मला 2 मुलं आहेत, एक 11वीला आणि एक ITI करतोय 12वीला. धन्यवाद.
नमस्कार. सुनंदा हनुमंत रावते. मिस्टर म्हणजे मिस्टर एक्सपायर झालेले 2014मध्ये. 2 मुलं इथं. मोठा मुलगा 12वी झाली त्याची, हॉटेल चालवतो आणि छोटा मुलगा कीर्तन आणि आपलं पखवाद वाजवतो.
तुम्हाला पण मी काहीतरी SYमध्ये असताना मला BSFचा कॉल आला. मी नंतर बिकानेरमध्ये जॉईन झालो. त्यानंतर माझी बहीण, तिला ब्लड कॅन्सर झाल्यामुळं मला तो जॉब सोडावा लागला. मी निघून आलो इकडं. त्यानंतर मग मुंबईला जॉब केला मी. मुंबईला जॉब केल्यानंतर काहीतरी 13 वर्ष मी पर्यटक महामंडळामध्ये जॉब केला. त्यानंतर स्वतःचा व्यवसाय केला. 2006 साली मी लग्न केलं. माझी मिसेस गृहिणीच आहे, घरीच आहे. माझा मुलगा कोल्हापूरला आहे, जयसिंगपूरला, तो मिलिटरी स्कूलमध्ये आहे. आणि छोटा पोरगा चौथीला आहे, जुन्नरला आहे.
बस, thank you.
पुढच्या वर्षी लवकर येणार आहे.
सर्वांना नमस्कार, सरांना साष्टांग दंडवत. माझं नाव वैशाली चकवे, आत्ताचं नाव वैशाली अजित शेंडकर. मी सानपाड्याला रहिवाशी. आमचा छोटासा कॅटरेसचा व्यवसाय. मला दोन मुलं आहेत. मुलगा BCom करतो, मुलगी 12वीला आहे.
माझं नाव येतं आवाज?
आवाज येतो. हां.
सुजाता कुमकर आणि सासरचं नाव माझं सुजाता लक्ष्मण काळे, बोरी साळवाडे. आणि आत्ता मी माझे मिस्टर नाही आहेत, म्हणजे एक्सपायर झालेले. आणि मला तीन मुलं आहेत. मोठी मुलगी जॉब करते दीनानाथ मंगेशकरमध्ये.